नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं, आपल्या भावांचं, बहिणींचं. तर काय चाललं आहे आणि माझे व्हिडिओ 10-12 दिवसापासून नाही आले, तर माझी तब्येत बरी नव्हती, आजारी होते मी, तर त्याच्यामुळे काय व्हिडिओ टाकले नाही मी. तर मला आता कालपासून बरं वाटतंय, 2 दिवसापासून. तर मग आज व्हिडिओ टाकते. तर म्हटलं चला आता व्हिडिओ काढावा. जवळजवळ 10-12 दिवस झाले काही व्हिडिओ टाकलेच नाही, तब्येत एकदम खराब झाली होती. तर कालपासून बरं वाटायला लागलं, कामावर जायला लागले आता. आणि आता रोजचे रोज व्हिडिओ टाकत जाईल मी, तर नक्की बघा आणि सपोर्ट करा. तर आता बसले मी, आता जेवण बनवायचे मला अजून. अशक्तपणा आला एवढा, तब्येत खराब झाली माझी बघा ना 10-12 दिवसातच. तर जाते कालपासून कामावर, आता टाकत जाईल रोजचे रोज व्हिडिओ. एवढा अशक्तपणा आला ना तर आता काय उठायलाच होत नव्हतं मला. व्हिडिओ काढायचं कशाचं. 8 दिवसात माझी तब्येत खराब झाली एकदम. तर आज केली सुरुवात व्हिडिओ टाकायला, तर नक्की बघा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रोजचे रोजचे नवीन व्हिडिओ आता मी टाकत जाईल आता, नक्की सपोर्ट करा. स्वयंपाक करते आता, साधंच बनवायचे, बटाट्याची चटणी बनवायची आणि चपाती बनवायची, बाकी काही नाही बनवायचं. बाजारातून मका एक कणीस आणलं होतं, मका बसले होते खात. तर असंच व्हिडिओ बघत जा माझे, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची तर खूप गरज आहे मला. आणि इथून पुढं मी आता चांगले चांगले व्हिडिओ बनवत जाईल, तर नक्की बघा. 8 दिवसात कशी झाली तब्येत माझी. लागल आता बरं, आता कालपासून तर बरं वाटतंय, पण एवढं काही ठीक नाही, जरा अजून खोकला थोडा येतोय, घसा दुखतोय थोडासा, पण बरं आहे कालपासून जरा. तर चला मग कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की. आणि तुमच्या सपोर्ट तुमची गरज आहे, सपोर्ट करा चांगला.
जय देव जय देव धन्य वेणुनाद
एक वर्ष झालं चॅनल घालवलेलं, पण मागच आहे अजून, काही व्हिडिओ टाकत नाही मी.
बाई रखमाबाई झाली सकळ.
मध्ये मध्ये काहीतरी टेन्शन असेल, टेन्शन असलं, काही आजारी पडलं तर मग काही व्हिडिओ टाकत नाही.
जीवारी तू राजा मंगळा.
मग काय करायचं, सगळंच बघावं लागतं ना, मग काय करावं.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
जसं ॲडजस्ट होईल तसं टाकते, जसं जमल तसं, जसा वेळ भेटेल तसं टाकते, मग काय करणार.
रखमाई वल्लभा आईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव उर्वारुवारत दुर्वंड्या येती, चंद्रभागे लेकी मेंढ्या माधवा वैष्णव नाचती.
तर हे नवीन घर तुम्हाला दाखवलेलंच आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये.
पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा भरता जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
किचन आहे ते. बटाटे टाकले शिजायला किचन गॅसवर, कुकरमध्ये पीठ भिजवलंय, आता मग चपात्या बनवायच्या.
रखमाई वल्लभा राईचा वल्लभा.
ही खिडकी पाठीमागची इकडची,
आचारी करतेची भक्त जगेती ओ साधू जन येती.
हे किचन एकच आहे आपली सिंगल रूम आहे.
चंद्रभागे मध्ये स्नान जे करीती, दर्शन वेळा मात्र तया उरल्या मुक्ती.
तर बरी छान नवीन बांधकाम झालेलं आहे मस्तपैकी.
विश्वाचे नामदेव माधवाचे नामदेव भावी सुवाळे.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा.
आणि उद्यापासून मी आता रोज व्हिडिओ टाकणार, तर नक्की बघा, नक्की सपोर्ट करा. तुमचा सपोर्टची गरज आहे मला खूप.
रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा.
आणि इथून
जय देव विठ्ठली माझे माऊलिये, माझे माऊलिये.
पुढं मी चांगले चांगले व्हिडिओ बनवणार, पण जरा थोडंसं दम आहे त्याला आता.
निडळावरी कर, निडळावरी कर ठेवनी वाटवी पायी.
नंतर मी भारीच म्हणजे चांगले असे व्हिडिओ बनवून तुम्हाला आवडतील असे, तुम्ही पाहताना असे रोज.
जय देव विठ्ठली माझे माऊलिये, माझे माऊलिये.
तर
निडळावरी कर, निडळावरी कर ठेवनी वाटवी पायी.
ज्या गोष्ट आपल्याला पाहिजे होती एवढा दिवस म्हणजे सांगितलं नाही मी तुम्हाला काही, आणि आताच पण सांगणार नाही.
हाती लागिया हाती धारी जीवरूप, हाती धारी जीवरूप.
जेव्हा आपलं काम होईल ना तेव्हा मी सांगणार.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
तर काही गोष्टी असतात नाही सांगायच्या, पण काम झाल्यानंतर नक्कीच सांगणार मी.
जय देव विठ्ठली माझे माऊलिये, माझे माऊलिये.
तर आनंदाची बातमी आहे. तर त्याच्यामुळं जरा सावरले मी त्याच्यातून, म्हणजे आजारपणातून जरा मला बरं वाटलं, जरा टेन्शन माझ्या डोक्याचं कमी झालं.
निडळावरी कर, निडळावरी कर ठेवनी वाटवी पायी.
तर नक्कीच सांगणार तुम्हाला मी ते.
पिवळा पीतांबर करिता धरणी झळकला, करिता धरणी झळकला.
ज्या गोष्टीसाठी मी 10-12 वर्षापासून धडपडत होते, तर ती गोष्ट मला आज मिळणार.
गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
एवढा संघर्ष करून,
जय देव विठ्ठली माझे माऊलिये, माझे माऊलिये.
एकटीने एवढं काम करून, एवढं त्रास काढून समजा ती गोष्ट मला मिळवायचा मी प्रयत्न केला आणि ती गोष्ट आज मला म्हणजे मिळणार.
निडळावरी कर, निडळावरी कर ठेवनी वाटवी पायी. विठोबाचे राजा माणिक्य दिसवाळे, आम्हा नित्य भजे तुवाई.
माझ्या प्रयत्नाला यश म्हणजे आल्यासारखंच आहे.
विष्णुदास नामा भानुदास नामा चित्ते भावे वाई.
तर नक्की तुम्ही सपोर्ट करा आणि जेव्हा ते काम होणार ना माझं तेव्हा तुम्हाला नक्कीच सांगणार मी काय आहे ते.
देऊ विठ्ठली माये माऊली माये माऊली मेळावारी कर.
पण दम आहे त्याला अजून. आणि त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावरनं माझ्या म्हणजे माझं दुखणंच पळून गेल्यासारखं झालं 2 दिवसातच. जरा फ्रेश झाले मी.
असो नसो आम्हा तुझी छाया, देवा तुझी छाया.
का बाबा आपण एवढं म्हणजे संघर्ष करून एवढं त्या हे टेन्शनमधून आपल्याला ती गोष्ट मिळवायची, कोणाचा सपोर्ट न घेता
रूपारूपे पायी दयातीचे पाये माझा पंढरी राया. देऊ विठ्ठली माये माऊली माये माऊली मेळावारी कर.
एकटीने लढा देत राहिले, त्या गोष्टीसाठी लढत राहिले. आज किती वर्ष, 10-12 वर्ष, तर ती गोष्ट सक्सेस होणार.
मेळावारी कर ठेवली वाट मी पायी.
आणि कोणची गोष्ट आहे ती नक्की तुम्हाला सांगणार आहे मी.
आरती ज्ञानराजा,
काम झाल्यावर व्हिडिओमध्ये सांगणार, नक्की तुमच्याबरोबर शेअर करणार मी.
ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा. सेविते साधू संत म्हणून वेदला माझा, वेदला माझा.
तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की, आणि नक्की सपोर्ट राहू द्या तुमचा दादांनो बहिणींनो.
आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा.
तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा जीवाला समाधान वाटलं.
महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा.
तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते.
सेविते साधू संत म्हणून वेदला.
Bye bye.